उद्योजकतेमध्ये किंवा आंतरप्रिन्युरियल जर्नीमध्येची सुरुवात त्यानेच करावी ज्या ज्याला फेल्युअरची भीती नाही वाटत.
ओके.
ओके, आणि वाटत असेल त्याच्यावर कोचिंग घ्यावं, मेंटॉर करावा.
हं.
ओके, आणि गेम नाही सोडायचा फेल्युअर आलं तरी.
एक्झॅक्टली. आपण त्याला परसेप्शन म्हणू शकतो की आपण कितीही समोरचा नाही बोलतोय किंवा आपल्याला किती फेल्युअर येत आहे तरी आपण त्याला ते थांबायचं नाही, आपण त्यामध्ये पुढे पुढे चालत राहायचं.
त्याला फार सुंदर शब्द आहे, लगे रहो.
हां, हां.
<laughs> कुछ भी हो जाए, ओके, लगे रहो, लगे रहो, होता है.
<laughs> हॅशटॅग लगे रहो.
<laughs> लगे रहो.
<laughs> सो सर, आता तुम्ही खूप छान एक्सप्लेन केलं. ते म्हणजे आपण एक बोललो ना की किसी चीज को आपको चाहिए तो जस्ट कुदरत भी आपको उसको देने के लिए तयार हो जाती है. एक शाहरुख खानचा पण त्याच्याबद्दल खूप छान एक डायलॉग आहे. तर मला एक प्रामुख्याने विचारायचं की आपल्या इत्री फॅक्टरीमध्ये आपण एक सुरुवातीला काहीतरी एक विश लिस्ट म्हणून एक प्रोग्राम आपण घेत असतो, आपण द सिक्रेटचा स्टडी करायला लावतो, त्याबद्दल आपण एक थोडक्यात काही सांगाल का?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, बेसिकली ई थ्री ई थ्रीमध्ये ना असे अनेक सूत्र आहेत. ई थ्रीमध्ये अनेक सूत्र आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यातलं one of the sutras is this wish list. काय आहे, आपल्याला आपण सगळ्यांनी अकॅडमिक एज्युकेशन घेतो आपण, मग पुढे येतो, मग कुणीतरी मग आपण नोकरीला लागतो, ओके, किंवा मग काहींचं म्हणणं असतं मी नोकरी नाही करणार, हां, त्याला एकदम ती पेटलेला असतो तो बिझनेसच्या बाबतीत.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
असे असे काही अपवाद वगळले तर बहुतेक जण नोकरी करतात, मग नंतर व्यवसायात येतात, काही जण डायरेक्ट व्यवसायात येतात.
बरोबर.
पण हे सगळं मी का करतोय
हम्म,
किंवा मला लाईफमध्ये नेमकं काय पाहिजे याची क्लॅरिटी येणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे लिटरली माझं समाजात वावरताना ऑब्झर्वेशन असं आहे की पन्नाशी क्रॉस होऊन गेली पण तरी त्या व्यक्तीला माहीत नाही की मला काय पाहिजे लाईफकडनं.
बरोबर.
मला जर हे मानवी जीवन मिळालं मला जर हे मानवी जीवन मिळालं आहे तर याच्या मागे त्या युनिव्हर्सचा पण काहीतरी पर्पज असेल ना.
हम्म. रोल आहे त्याचा पण काहीतरी. बरोबर.
हां, किंवा जे आस्तिक आहेत त्यांच्यासाठी की मला परमेश्वराने जर खाली पाठवलंय तर काहीतरी त्यामागे पर्पज असेल ना.
हम्म, हम्म,
तो I have born with certain purpose.
हम्म,
मग ते पर्पज शोधता शोधता जीवन निघून जातं आणि ती क्लॅरिटी पण नाही येत की काय काय पाहिजे मला, पैसे पैसे कमवायचे, किती कमवायचे, मग ते हे खूप आवडतं बाबा मला, मग हो पण मग ते किती, काय करायचं, अजून काय पाहिजे, हे पण करायचं, ते पण करायचं, ते पण करायचं.
हम्म, हम्म, हम्म,
नाहीतर अनेक प्रयोग करत करत आयुष्याची जी महत्वाची सुरुवातीची पंधरा वीस वर्ष असतात, जसं पंचवीस ते पंचेचाळीस हा खूप महत्वाचा काळ आहे लाईफचा,
हम्म, किती ते किती?
पंचवीस ते पंचेचाळीस.
पंचवीस ते पंचेचाळीस.
हां, पंचवीस ते पंचेचाळीसमध्ये कसं तुमचं एज्युकेशन वगैरे कंप्लीट होऊन एक थोडी समज येईपर्यंत पंचवीस येते. आता थोडं ते कमी झालं समजा, मी म्हणजे एकवीस बावीसला आता येतं, पण तरीसुद्धा पंचवीस ते पंचेचाळीस हा खूप महत्त्वाचा पिरियड आहे लाईफचा.
वाढ अ, बरोबर. बरोबर.
म्हणजे त्या पिरियड म्हणजे सगळे फोर सिक्स लाईफमध्ये मारण्याचा काळ असतो.
हम्म.
ओके, तर त्या ते ते म्हणतात ना कुठला तो पॉवर प्ले क्रिकेटमध्ये असं, हा तो तो पॉवर हा हा तो काळ लाईफचा तो.
बरोबर. हां, पॉवर प्ले असतो आपला क्रिकेटमध्ये. तो काळ आलेला आहे.
तर ही जर क्लॅरिटी पंचवीसच्या आत येऊन गेली की मला या जीवनाकडनं काय पाहिजे यार,
हां.
हा तर ते सगळं तयार करणे ते आपली आपण जी विशलिस्ट मध्ये तयार करतो.
अ, sir आता ही विश लिस्ट आपण सूत्र बघितलं, अ, अ, नऊ हजार पेक्षा जास्त आपल्या आजपर्यंत ई थ्री एन आहेत.
It's हम्म
तर असं एखादं अ, मजेशीर किस्सा तुम्हाला आठवतोय का ज्याच्यामध्ये तुम्हाला त्याची ती विश थोडीशी अ, जगावेगळी वाटली, खूप छान वाटली आणि विनोदी वाटली, असं एखादा शेअरिंग करू शकाल का?
हम्म हम्म काय हे बघ, इतक्या विशेष आहे व्यक्ती आहेत, म्हणजे ओपनली आपल्या आपण समाजात असं वावरताना ओपनली असं सांगत नाही ना मला हे हे वाटतं. आपले खरंच थॉट जर रेकॉर्ड केले तर दंगे होतील.
<laughs> <laughs> खरंय.
<laughs> ओके, किंवा घराघरात भांडणं होतील.
<laughs> हो.
<laughs> तो पण everyone has his or her wish.
<chuckles> हम्म.
परत म्हणजे एक आठ दहा वर्षापूर्वीच्या इथ्रीच्या एका बॅचमध्ये एक एक यंग मुलगी होती, एकवीस बावीस वय असेल तिचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ती म्हटली की मला मुंबईच्याला त्या कल्याणहून विटीला प्रवास करायचा शेवटच्या लोकलने, कल शेवटच्या लोकलने प्रवास करायचा.
कल्याण ते व्हीटी शेवटच्या लोकलने. ओके.
मग विटी स्टेशनवर उतरल्यानंतर तिथून रात्री काय ती बारा एक वाजता काहीतरी लोकल असते वाटतं शेवटची, I don't know, तो पण खूप अराउंड मिड नाईट.
हम्म. हम्म.
आणि मग तिथून टॅक्सीने मरीन ड्राईव्हला जायचं आणि त्या मरीन ड्राईव्हपासून गिरगाव चौपाटीपर्यंत एकटीनेच फिरायचं आणि तिथे जे खायला मिळालं, जे प्यायला मिळालं, जे चहा मिळाला तो मला प्यायचा आणि सकाळी परत पहिल्या लोकलने परत मला कल्याणला यायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. Okay.
<laughs> That was her wish.
<laughs>
बोले क्यों नहीं कर, मग मी तिला म्हणलं क्यों नहीं करते हो आप ऐसा, फिर कर डालो ना, इसमें क्या बड़ी बात है, जायचं शेवटच्या लोकलने.
हां.
If you are being a girl, तू जर स्वतःला सेफ सिक्युअर ठेवू शकत ना.
हम्म.
बोले सर मुझे कराटे वराटे सब आते और उस बारे में I am clear, but I I am born in a very orthodox family.
अ, <laughs> okay. हम्म. हम्म, हम्म.
तर ते जाऊ नाही देत पॅरेंट्स अंधार पडल्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
म्हटलं अगदी बरोबर आहे, त्यांचाही कन्सर्न योग्य आहे की तरुण मुलगी आणि घराच्या बाहेर कशी अंधार पडल्यावर पडत.
बरोबर. बरोबर.
So she did her during her participation in E three, एक पाचव्या सहाव्या सेशन नंतर तिने हे केलं ना आणि येऊन पुढच्या सेशनला शेअर केलं.
हम्म. <laughs>